महालक्ष्मी मंदिर, फुले व दुकान स्टॉल, दर्शनाला चाललो. मंदिर आहे, हे आहे रंकाळा तलाव आणि नाश्ता केला.
तर मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे कोल्हापूरमधील महालक्ष्मी मंदिर व्हिडिओ. तर चला तर मग मित्रांनो व्हिडिओ पाहूया महालक्ष्मी मंदिराचा. तर असं आहे हे मंदिर.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो ते म्हणजे कोल्हापूर मधील महालक्ष्मी मंदिर येथे.
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत मंदिरावर.
तर मित्रांनो, हे आहे मंदिराचे प्रवेशद्वार आणि अशीच प्रवेशद्वार एकूण आपल्या महालक्ष्मी मंदिराला 4 आहेत.
तर
तर प्रत्येक गेटचे वेगवेगळे नाव आहे आणि मुख्यद्वार, महाद्वार म्हणून ओळखले जाते. 2 दरवाजापर्यंत पोहोचणारे रस्ते एकमार्गीय आहेत. तर आपल्याला रस्ता माहीत नसल्यास तर आपण इथे स्थानिक लोकांना विचारून आपण रस्त्याची माहितीसुद्धा घेऊ शकतो. आणि हे मंदिर मुख्य शहराच्या मध्यभागी मंदिर आहे. येथे समर्पित पार्किंगची जागा उपलब्ध नसल्याने येथे कार पार्किंगचा खूप प्रॉब्लेम आहे. जर तुम्ही लवकर येथे आलात तर तुम्हाला मंदिराजवळ पार्किंग मिळू शकते, अन्यथा तुम्हाला वाहन मंदिरापासून खूप दूर उभे केले पाहिजे आणि तेथून थोडेसे चालत यायला लागणार आहे. तर असं सर्व हे इथे प्रवेशद्वार आहे आणि काही इथे दुकान आहेत. आपल्याला काही वस्तू घ्यायच्या असेल त्या आपण देवस्थानाच्या घेऊ शकता. कारण आम्ही आता आलेलो आहोत ते म्हणजे सकाळी लवकर आलेलो आहोत, त्यामुळे अजून काही ठिकाणी दुकानं वगैरे अजून लावलेली आपल्याला पाहायला नाही मिळत आणि त्यामुळं आम्ही लवकर आलेलो आहोत, त्यामुळं दुकानं कदाचित इथे लवकर उघडली जात नसतील. तर असं हे सर्व येथील सकाळचं हे वातावरण आणि पाहू शकता समोर आपल्याला दुकानं अजून उघडलेली पाहायला मिळत नाही. हे सर्व आपले हारवाले आहेत. असे सर्व गजरे वगैरे इथे सर्व आपल्याला देवीसाठी काही नेण्यासाठी इथं विकायला आहेत. आणि आता हा आपण प्रवेशद्वारातून येऊन असे सर्व दुकानातून पाहत आपण चाललेलो आहोत आणि समोर आपल्याला जे मंदिर आहे त्यात आपल्याला पाहायला मिळाले. तर असे इथे सर्व प्रसाद वगैरे काही आपल्याला ओटी वगैरे का असतील त्या इथे सर्व आपल्याला घेऊन जायला मिळतात. अशी इथे दुकान आहेत आजूबाजूला सर्व.
तर सर्व आपण पाहू शकता इथे. तर आता आपण जाऊया आतमध्ये. तर असं आता इथून आपण लाईनमध्ये शिस्त पद्धतीने सर्व चाललेले आहेत, पण आज सकाळी आलेला आहोत आम्ही, त्यामुळे गर्दी नाही. तर आता आम्ही सर्व एकनिष्ठ पेंटर ग्रुप आलेलो आहोत आणि बाकी आता काही पुढे गेलेले आहेत आणि काही अजून आलेले नाहीत. तर ही सर्व आम्ही आलेलो आहोत. तर त्यातीलच हे आमचे दिलीप कंटक भाऊ आणि जयराज भाऊ हे असे सर्व आता आम्ही आलेलो आहोत. असं सर्व आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत कोल्हापूरमधील महालक्ष्मी अंबाबाईच्या मंदिरामध्ये. तर मित्रांनो, हे आहे महालक्ष्मी अंबाबाईचे मंदिर. तर देवी अंबाबाईच्या महालक्ष्मी मंदिराला करवी निवासिनी देखील म्हटले जाते. महालक्ष्मी मंदिर ची थोडक्यात माहिती म्हणजे हे महालक्ष्मीचं मंदिर आहे, ते कमीत कमी 4000 ते 5000 वर्षे जुने समजले जाते. कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर अंबाबाईचे देऊळ हे पुरातन उल्लेखलेले 108 पीठांपैकी एक व महाराष्ट्रात असलेल्या देवींची 3.5 पीठांपैकी एक आहे. तर मित्रांनो, इथून आता आम्ही दर्शन करून निघालो, कारण इथे काही व्हिडिओ काही फोटो वगैरे काय आतमध्ये काढायला अलाउड नव्हता, म्हणून आता आम्ही थोडं बाहेर आलेलो आहोत. आणि इथे गाडगे महाराज यांचे स्मारक आहे इथे आणि इथे बाजूला सुद्धा मंदिर आहे कार्तिकी स्वामींचे. तर हे आहे कार्तिकी स्वामींचं मंदिर आहे. तर असं आपण याच्यातून दर्शन करून आता आपण पुढे आणखीन एक तलावावरती तिथे जाणार आहोत. तर चला तर मग आता पुढे आपण जाऊया आणखीन, कारण इथे सर्व गोष्टी म्हणजे जे आपल्याला जे पाहिजे तेवढं व्हिडिओ काय करायला मिळाला नाही आणि पाऊस वगैरे काय भरपूरच होता ते आणि आहेतच. तर हे इथे आता तलावावरती आम्ही पोहोचलेलो आहोत. तर या तलावाचे नाव Rankala तलाव आहे आणि महालक्ष्मी मंदिराच्या पश्चिम दिशेला Rankala तलाव आहे. सायंकाळी फिरण्यासाठी आणि करमणुकीचे लोकप्रिय ठिकाण आहे. Rankala तलाव हे जगभरातील लोकांसाठी एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. ते प्रदान करत असलेल्या नैसर्गिक सौंदर्य आणि शांत वातावरणाने चिन्हांकित केलेले हे निश्चितपणे प्रत्येकाच्या यादीतील एक आवश्यक भेट ठरेल. कोल्हापूरचे तत्कालीन राजे शाहू महाराज यांनी हा तलाव बांधला होता. राजगड आणि मराठा घाट हे दोन घाट तलावाचे आहेत. सरोवराचे क्षेत्रफळ 107 हेक्टर इतके मोठे आहे. तर रंकाळा तलाव हे निरनिराळ्या दंतकथांनी गूढ असलेले निर्मल सौंदर्याचे ठिकाण आहे. या सरोवराची परिघ 4.5 मैल आहे. त्याच्या पश्चिमेला शालिनी राजवाडा आणि पूर्वेला पद्यराजे उद्यान आहे. रंकाळा तलावाचा इतिहास कोल्हापूरचे राज्यकर्ते श्री छत्रपती शाहू महाराज यांच्या कालापासूनचा आहे. अनेकांचा असा विश्वास आहे की रंकाळा तलाव हा खरा नैसर्गिक तलाव नाही आणि तो श्री छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेला आहे. तर मित्रांनो, येथील महालक्ष्मी आणि रंकाळा तलाव याची थोडक्यात आपण माहिती व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे आणि आता आपण निघणार आहोत पुढे. चला तर मग आता. तर मित्रांनो, आम्हाला महालक्ष्मी आणि रंकाळा तलाव येथे वेळ झाला, त्यामुळे आम्ही सकाळी काही नाश्ता वगैरे काय आम्ही बनवू नाही शकलो. त्यामुळे आता इथून आम्ही नाश्ता इथून घेतो. आम्ही इथून घेतलेला आहे शिरा मस्तपैकी गरम गरम काका.
तर मित्रांनो,
हा व्हिडिओ होता आपला कोल्हापूरमधील महालक्ष्मी मंदिर दर्शन आणि कोल्हापूरमधील रंकाळा तलाव व्हिडिओ. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.